नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण खूप महत्त्वाचे अपडेट म्हणजेच वनसेवक भरती 2025 ही महत्त्वाची भरती आपण घेऊन आलेले आहोत. तब्बल 13,000 वनसेवक भरती. आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती, कोणत्या विभागात किती जागा, कोणत्या तालुक्यात आणि जिल्ह्यात किती किती जागा आहेत, आपण अत्यंत सविस्तर माहिती या व्हिडिओत बघणार आहोत. तर चला वेळ न लावता सुरू करू. वनसेवक भरती 2025. वन विभागाने वनसेवक पदांच्या 12,991 जागांची भरती या दिवसापासून प्रक्रिया सुरू होणार. तर तो दिवस कोणता, चला लगेच पाहू. तर मित्रांनो, खूप सारे उमेदवार वन विभागामध्ये नोकरी करण्यात इच्छुक आहेत आणि त्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण वनसेवक भरती 2025 ची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या भरतीमध्ये तब्बल 12,991 पदे भरण्यात येणार आहे. पुढे महाराष्ट्र वनसेवक भरती 2025 या भरतीची काही महत्त्वाची माहिती दिली आहे, त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा आणि जोरात तयारीला लागा. तर भरतीचे नाव वनसेवक भरती 2024 आणि मंजुरी झालेली आहे 25ला मंजूर झालेली आहे. तर चला भरतीचा प्रकार बघा मित्रांनो, महाराष्ट्र वनसेवक भरती 2025 भरतीमध्ये भरली जाणारी पदे ही सरळ सेवेने भरली जाणार आहेत. पदाचे नाव काय आहे बघा, वनसेवक हे पदाचे नाव आहे आणि एकूण पदाची संख्या 12,991. वनसेवक वॅकन्सी 2025 पदाचा सविस्तर तपशील, आवश्यक असणाऱ्या रिक्त पदांची माहिती आपण आता खाली पाहणारच आहोत, तुम्ही पाहू शकता आता. तर चला लगेच सुरू करतो मी. क्रमांक 1 पहा, नागपूर. नागपूर या विभागात 332 वनमजूर आहेत आणि आवश्यकता आहे 189. वर्धा विभागात पहा 71 वनमजूर आणि आवश्यकता आहे 168. भंडारामध्ये 57, आवश्यकता आहे 171. गोंदियामध्ये 138, आवश्यकता आहे 205. नागपूर पेंच व्याघ्र प्रकल्प 70, आवश्यकता आहे 214. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प मंजूर 19, आवश्यकता आहे 84. नागपूर कार्य आयोजक विभाग नागपूर आवश्यकता आहे 1. आणि 8 नंबरचा पहा मित्रांनो, नागपूर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या तिन्ही याच्यात 39, आवश्यकता आहे 94. तर समोर बघा, नागपूर वनवृत्तात एकूण जागा आहेत 726 आणि आवश्यकता आहे 1126ची. पुढे बघा आता चंद्रपूर. चंद्रपूर विभागात पाहू मित्रांनो आपण. तर 10 नंबर चंद्रपूर ब्रह्मपुरी वन विभाग 33, आवश्यकता आहे 104. चांदा वन विभाग 96 मंजूर झाल्या आणि आवश्यक आहेत 158. चंद्रपूर विभागात 24, आवश्यकता आहे 122ची. बफर चंद्रपूर 33, मंजूर झालेले आहेत 98. कोवर चंद्रपूर 10, आवश्यकता आहे 141. चंद्रपूर कार्य आयोजना चंद्रपूर आवश्यकता आहे 1. चंद्रपूर बांबू संशोधन केंद्र चिचपल्ली इथं एक जागा मंजूर झालेली आहे. 17 नंबरचं पहा, चंद्रपूर साववी चंद्रपूर मंजूर झालेली आहे 1, आवश्यकता आहे 23ची. तर चंद्रपूर वनवृत्तात एकूण जागा आहेत 198 आणि आवश्यकता आहे 647. आता गडचिरोली बघा मित्रांनो, गडचिरोली आलापल्ली विभाग 63, आवश्यकता आहे 202. सिरोंचा विभाग 46, आवश्यकता आहे 200. भामरागड विभाग 23, आवश्यकता आहे 18. गडचिरोली विभाग 89, आवश्यकता आहे 363. वडसा विभाग 47, आवश्यकता आहे 338. वनसंवर्धन तज्ज्ञ चंद्रपूर 4, आवश्यकता आहे 16. आलापल्ली वन्यजीव विभाग 3, आवश्यकता 0. साववी गडचिरोली 2, आवश्यकता आहे 9. गडचिरोली वनवृत्तात एकूण जागा आहेत 277, आवश्यकता आहे 1146. आता अमरावती विभाग पहा मित्रांनो. अमरावती प्रादेशिक वन विभाग अमरावती, मेळघाट, बुलढाणा, अकोला 247, आवश्यकता आहे 443. अमरावती वन्यजीव विभाग सिपना, गुगामल, मेळघाट, अकोट, अकोला 136, आवश्यकता आहे 241. अमरावती वंस साव अमरावती, अमरावती, बुलढाणा, अकोला 24, आवश्यकता आहे 72. अमरावती कार्य आयोजना अमरावती 1, आवश्यकता आहे 6. 30 नंबरचं पहा, अमरावती वन प्रशिक्षण संस्था चिखलदरा 3, आवश्यकता आहे 15. तर अमरावती वनवृत्तात एकूण जागा आहेत 411 आणि आवश्यकता आहेत 777. आता यवतमाळ, यवतमाळमध्ये पहा मित्रांनो जागा किती कशा आहेत ते पहा. 31 यवतमाळ निर्देशिक वन विभाग यवतमाळ. तर 32 नंबर यवतमाळ वाशिम वन विभाग.
18, आवश्यकता आहे 10. पुसद वन विभाग 26, 11, आवश्यकता आहे 91. पांढरकवाडा वन विभाग 39, आवश्यकता आहे 88. यवतमाळ वन विभाग 107, आवश्यकता आहे 75. यवतमाळ कार्य आयोजक यवतमाळ 0 जागा आहेत. 37 नंबर पहा, यवतमाळ मूल्यांक यवतमाळ याच्यात पण 0 जागा आहेत. यवतमाळ पांढरकवाडा वन्यजीव विभाग 13, आवश्यकता आहे 63. 39 यवतमाळ साविवी वाशिम 5, आवश्यकता आहे 6. आणि 40 नंबरचा यवतमाळ साविवी यवतमाळ 2, आवश्यकता आहेत 22. यवतमाळ वनवृत्त विभाग 210 जागा आहेत आणि आवश्यकता आहे 445. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ खूप फास्ट वाटत असेल तर प्लेलिस्ट याच्यामध्ये जाऊन तुम्ही स्लो करून पण पाहू शकता बरं. तर पुढची माहिती बघा आता. वनसेवक भरती 2025 एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय काय ते आपण बघू. शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास असावी. कमाल म्हणजे फक्त कमाल 12वी पास ठेवण्यात आलेली आहे. जास्त शिक्षण घेतलेले उमेदवार निवड प्रक्रियेत सहभागी होणार नाहीत, यासाठी हमीपत्र लिहून घेतले जाईल, ही बाब लक्षात ठेवा. आणि टीप काय आहे ते बघा. वनसेवक भरती 2025ला सुरुवात झाली की तुम्हाला त्या संदर्भात सर्व माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आता वेतन, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेतन किती आहे ते बघू. भरण्यात येणारी पदे ही गट ड मधील असणार आहे, त्यामुळे 7व्या वेतन आयोगात वेतन हे S1 म्हणजे 15,000 ते 47,600 रुपये एवढे मासिक वेतन मिळणार आहे. महाराष्ट्र वनसेवक भरती 2025 अपडेट पहा. काही महत्त्वाच्या गोष्टी. वनसेवक पदांची नियुक्ती खालील अटी व मार्गदर्शन तत्त्वे लागू आहेत. स्थानिक उमेदवाराची नियुक्ती. नियुक्तीसाठी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. स्थानिक म्हणजे ज्या विभागात डिव्हिजन नियुक्त होणार आहे त्या विभागात रहिवासी उमेदवार. पदांची श्रेणी आणि वेतन हे गट ड श्रेणीत येते. 7व्या वेतनानुसार वेतन श्रेणी S1 15,000 ते 47,600 असेल. पदाचे नाव काय आहे? वनसेवक हे आहे. रोजंदारी मजुरांसाठी विशेष अट. सध्याचे कार्यरत रोजंदार मजूर वयोमर्यादा 55 वर्षापर्यंत सूट आणि 10% आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. रोजंदारी मजुराने प्रतिवर्ष किमान 180 दिवस तुटक स्वरूपात 5 वर्षे काम केले असणे आवश्यक आहे. रोजंदारी कामासंबंधित न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असल्याने तो मागे घेतल्याशिवाय नियुक्ती मिळणार नाही. पदोन्नती संधी. वनरक्षक गट क या पदामध्ये 25% म्हणजेच 25% पदे वनसेवकामधून भरले जातात. मित्रांनो, ही महत्त्वाची बाब लक्षात ठेवा. ही नियमावली स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यासह गरजू रोजंदारी मजुरांसाठी विशेष सुविधा देण्यासाठी करण्यात येत आहे.
त्यामुळे वनसेवक पदावर न्याय व पारदर्शक भरती प्रक्रिया सुनिश्चित होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे आणि तिथे ही PDF टाकलेली आहे, तर ती जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर काही चुकलं गिकलं असेल तर माफ करावी. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.